हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Laughing. Laughingचा मराठीत अर्थ हसणे, हास्य करणे, हसू येणे किंवा फुटणे, ने करमणूक होणे, च्याकडे दुर्लक्ष करणे, ची थट्टा करणे किंवा हसण्यावारी नेणे होत आहे. Laughingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Why are you laughing? He asked suspiciously. दुसरा वाक्य आहे, Everyone is laughing at me behind my back. तिसरा वाक्य आहे, We were all laughing when he came in. चौथा वाक्य आहे, If you joke with him, he will think you are laughing at him. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.